आपण इथे आता आपले भाजी टाकूया सगळे. आपला कुकर थंड झालेला आहे आणि आपला भात पण रेडी आहे.
ओके,
One two three.
हवा बघा, वा वा. आपल्याला जे गिफ्ट दिलं होतं म्हणजे बुबूंसाठी, ते आम्ही इकडे गिफ्ट त्यांना डिस्ट्रीब्यूट करतो. मला वाटतं चार पाच पुढे दिले होते ना असे, चार दिवस त्यांचं असं होतं.
हो.
बाकी इतर जेवण तर असतंच, असं राईस, खेकड्याचं कालवण, राईस, कोलंबीचं कालवण, पण सर्वात जास्त एक्साइटमेंट ह्याला होते.
होय.
हां, ते पण खातात पण हे पण खातात असं होतं.
बिस्किट्सला
आणि ह्याच्यात तीन लेअर आहेत बरोबर. हे बघा तिघांना हे हे एक पण अर्धे अर्धे टाकणार का, म्हणजे एक लेअर टाकेपर्यंत दूध संपवतो पहिला वाला.
तिघांना एक एक. <laughs> वाई हे बघ काय.
तर ह्याचे तीन भाग करणार पहिले.
<laughs>
याला याला इकडे एक, तिघांना वेगवेगळ्या ठिकाणी द्यायचं.
बुबू इथे ये तू.
एका ठिकाणी दिलं अरे तू ते खा, बाळू तिकडे खा, म्हणजे त्याच्या ताटात काय दिलं आणि ह्याच्या ताटात काय दिलंय, जास्त एक्साइटमेंट तिकडे.
ए बाळू तिकडे जा.
दमलीत रे दमलीत आमचे बुबू सर्व दमलीत बिस्किट खाऊन. हे तर ठीक आहे, हे तर एकदम स्लो प्रोसेस झाली आहे बघा. दात दुखायला लाग- लागले वाटतं. हा बुबू, दात दुखायला लागले खाऊन खाऊन, चावून चावून. धर खा. अजून माझ्या हातात एक्स्ट्रा आहेत बघा, कोण भांडण करायला लागलं. हे जर प्रोसेस स्लो झाला, झाले खाऊन खाऊन दमले आणि चावून चावून दमलेत. हे पण आमचं बघा बालू दमला वाटतं, दमला. काय आला, बिस्किटं जास्त झाली की काय? काय बालू, बिस्किटं जास्त झाली? त्यांच्या शेपटीकडे बघा, ते शेपटीकडे. ही बघा, ही बघा, सर्च सर्च इंजिन चालू झाली हिची. इकडे इकडे तुझ्यासाठीच ठेवले एक्स्ट्रा की. आहे माझ्या हातात आहे बघा अजून. ह्याचे किती राहिले? एक संपला बघा. ती तिचं प्रोसेस स्लो झालं आहे. ही बघा सर्च सर्च करते, हिला माहिती आहे माझ्या हातात आहे. ते खा पहिला, तो खा पडलेला, हा पण घे. नाही बालू तुला घे. चला बस, पोट भरलं, व्हेरी गुड. आता बघा हे दोघं आता तिथे जातील बघा, तिच्याकडे उरलं आहे ना, बघूया. संपलं संपलं. ती बघा, ती बघा, ती बघा. आता मी बोलतोय ना तिला लक्षात येतं, तशी स्मार्ट आहे. कालू कालू गुड गर्ल पण आहे आणि बॅड गर्ल पण आहे. हे बघा, हे बघा, गेलं शेअरिंग करायला. मग हे ह्याच्याकडे कोण गेलं की ही मग पळते दुसरीकडे. अरे तुझं खा बालू, ते तिचं आहे ना ते. घे बाबू, दोन घ्या आणि हिला एक दे, घे खा. बघा हिला भूक लागली होती, पण हे लोक आले की ही पळते दुसरीकडे, कारण हे लोक चावतात मग हिला.
चला, आजची व्हेज थाली मी तुम्हाला दाखवतो बघा. आजच्या व्हेज थालीमध्ये पहिली भाजी वाढली गेली आहे वालाची भाजी, जी त्यांची डिमांड होती, बरोबर काजल?
हो.
त्यांची रिक्वेस्ट होती की आम्हाला वालाची भाजी मिळेल का, तर वालाची भाजी पण मिळेल आणि सर्व भाज्या मिळतील.
हो.
आणि ही कोणती भाजी काकी? वालीची भाजी.
वालीची भाजी.
वाल आणि वाली
हा, शेंगा, ही शेंगाची,
शेंगाची,
वालीच्या शेंगाची भाजी.
वालीच्या शेंगाची भाजी.
हा.
ओके, इकडे आपलं वरण आणि बाकी कोण बघा, सॅलड पण आपण व्यवस्थित दिलेलं आहे, लोणचं पण आपलं वाढलेलं आहे. सर्व वाढायचं प्रोसेस चालू. त्यासोबतच आज भजी कोणती बनते ते आपल्याला विचारावं लागेल, कारण मला बघून समजत नाही आहे.
मुगाचा डाळ. स्प्राऊट आहेत ना, मूग मूग.
मूगची भजी, क्या बात है.
हो.
म्हणजे आपल्या व्हरायटीमध्ये किती ॲडेड होतात आहेत. कांदा भजी, बटाटा भजी, कोथिंबीर वडी, आलू वडी, कोथिंबीरची भजी, कोबीची भजी, मूग डाळीची भजी, म्हणजे किंवा वडे तुम्ही म्हणू शकता. सात तर आपल्याकडे प्रकार झाले.
हो.
ओके, आणि इथे कोणती भाजी आहे ही आपली?
ही पालेभाजी
पाला लाल माठ.
लाल माठ. आणि त्यासोबतच आपले पापड पण आहे. आणि आमरस आतमध्ये ठेवले आहेत का?
हो,
हो.
ओके, चला मी आमरस काढायला हेल्प.
तिच्यात ठेवलंय.
एक इथे ठेवलेली आहे ही आमरस, एकदम थंड मस्त आमरस. कधी पण तुम्ही आमच्याकडून पण घ्याल तर त्याला थंड सर्व करा, म्हणजे आतमध्ये असं फोडून बघा, आतमध्ये ठेवाल तर फोडून ठेवायची, ठीक आहे.
काय तू पण आज उपवास ना ग. हा,
ओके, आमरस पण मी ठेवतो व्यवस्थित.
कशाला एवढं चांगलं बनवते?
आणि इथे बघा, आणि त्यासोबतच मी तुम्हाला इकडे सांगतो, माझे हात धुतलेले आहेत.
काय तरी वाटायला हवं. काकी खाईल बिल ना, बरोबर.
हा काजल, आता मी बाहेर बुब्बू बरोबर जरी वाढून आलो असेल तरी हात बी धुतलेले असतात आमचे, हँडवॉश केलेले असतात एकदम
खाईल ना म्हणून.
होय.
व्यवस्थित.
हे बघा भजी.
झाले का? ह्याला भजी म्हणायचे का
हे बघा कशी दिसते.
टपोरी फुगले बघ.
मुगडालीचे छोटे छोटे असे? उलट हे कोणकोणत्या खाऊ गल्लीमध्ये चटणी आणि हे खूप आवडले जातात.
हा, पुदिनाची चटणी सोबत.
आणि ह्याची मी एक सांगतो, मम्मी ते वडे बघ कसले बरे मुगडालीचे वडे बनवलेत ना, तर हे हे तू कधी बनवले होते सांग माझ्या फ्रेंडसाठी.
खूप वर्ष झाली.
आणि त्या दिवशी काजलला आणि काकींना सांग किती फ्रेंड्स आले होते घरी माझे.
भरपूर आले, तीन तीन किलोचे.
हं?
तीन नाही तीन किलोचे बनवले काजल.
बा.
हम्म.
किती किती मित्र मैत्रिणी घरी आले होते.
खूप जण आले होते, रूमला जागा नाही होती.
वरती खाली काजल, विक्रोलीचा खालचा घर पण फुल, वरचा पण फुल, एवढे लोक आले होते.
हम्म. हा.
ते कोण होते सांग?
कोण?
जसं तुम्हाला माहिती आहे का माहीत नाही, मी आमच्या तेरावी चौदावी पंधरावी बी एम एस केलं मी, बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीज.
हम्म.
त्याचा मी तिन्ही वर्ष सी आर होतो.
हम्म.
सी आर म्हणजे क्लास रिप्रेझेंटेटिव्ह, तुम्ही मॉनिटर म्हणू शकता इझी भाषेत.
हो.
हं.
तर माझी मैत्री सर्व क्लास बरोबर होती मम्मी, कारण प्रत्येक ग्रुप्स असतात बघ काजल,
होय.
हो.
तर मी कसा प्रत्येक ग्रुपमध्ये सर्वांना ओळखायचो आणि मी असा व्यक्ती होतो की ज्यांनी सर्वांना बोलू शकत होतो.
हम्म.
तर आमचं ग्रॅज्युएशन होणार होतं, तीन वर्ष आम्ही एकत्र काजल. तर पार्टी कुठे काय करायची आणि पार्टीमधलं काय असतं, सर्वांना कॉन्ट्रीब्युशन काढायला लागतो, त्याच्याशिवाय कोण करत नाही.
हा. हो. नाही.
तर मी बोललो, मी बघितले अशी कॅटेगरी पण होते जे कॉन्ट्रीब्यूट नाही करू शकत आणि असे ते कॉन्ट्री करू शकतात. तर मी काय बोललो, कोणालाच कॉन्ट्रीब्युशन करायची गरज नाही.
हम्म.
या माझ्या घरी व वडे चटणी नाश्त्याला दिले, पावभाजी बाहेरून मागवली आणि वरच्या रूममध्ये डेक लावून एन्जॉय केलेलं.
<laughs> पार्टी.
समजलं काजल? एकदा म्हणजे आम एक पार्टी केली होती आम्ही, त्याच्यात सर्व फ्रेंड्स आले होते. कमीत कमी थर्टी टू नाही मला नंबर माहिती आहे, पण ॲक्च्युली ग्रॅज्युएशन इयरचे सर्व आले होते.
हम्म.
तर ह्याला बघून मला ते मेमरी आठवण आली.
हम्म.
तीन किलोचे मम्मी बनवते आणि बाजूला खातात आहेत. सर्विंग करायला कोण, क्लासमधल्या जे मुली अशा होत्या ना, त्यात मग वरती खाली करत होत्या.
हा.
चला इथे आपली व्हेज थाली पण झाली आहे. आता बघा थोडेफार चेंजेस कसे करतो. हे कलर बघा कसे दिसतात, तर त्याच्यामध्ये आपण जरा हे रेड कलर ठेवूया, हा जो येल्लो कलर आहे ते कसं दिसायलाही छान वाटेल.
हम्म, नाही.
ओके, तर इथे सुद्धा ते चेंजेस करूया, म्हणजे ताट दिसायलाही सुंदर वाटला पाहिजे आपल्याला. बाकी इथेही तसंच चेंजेस आणि त्याचप्रमाणे हे बघा, हे आपलं फिरवलं इथे की असं सर्व चेंजेस झाले. पापड चपाती केली, आता फक्त भात, भात पण बघा आपलं गरम गरम एकदम व्यवस्थित.
हम्म.
हा भात चूज करायला पण सुरुवातीच्या दिवसाला आम्हाला पाच सहा तांदूळ ट्रायल करायला लागले की कोणतं चांगलं वाटेल तुम्हाला, कोणतं सूट करेल या भाजींबरोबर आणि डालीबरोबर. कारण कोणकोणते एकदमच चिकट होतात आणि कोणकोणते एकदमच बोलतात ना एकदमच फलफलीत होतात एकदम जास्त, ते पण ओव्हर नाही झालं पाहिजे कधी.
हो.
ओके, क्या बात आहे, वा वा वा, बरोबर आहे ना सर्व?
हो.
तीन भाज्या, वरण भात आणि इथे पापड, लोणचं, सॅलड सर्व ठेवलेलं आहे.
पापड, लोणचं.
आणि भजी पण आपले तीन तीन दिले आहेत एकदम व्यवस्थित मुगडाळीचे. वा. आणि त्यासोबतच आज त्यांना पाहिजे आहे काय, ताक.
आता ताक. ताक केलेलं आहे.
ताक बनवलेला आहे कुठे?
हो.
ताकसाठी बघा हे ग्लासेस ठेवले आहेत ना, हा ताक आहे ना, हे बघा ताक पण आम्ही बनवून ठेवलेलं आहे जे एक्स्ट्रामध्ये जाणार.
हो. हो.
ओके, हे बघा. चला मग वरती जाऊ दे.
हो.
चला पासिंग गेम चालू आहे. काकीला मी वरतीच उभं ठेवलं, मी इथून अर्धवट देतोय आणि काजल मला अर्धवट इकडून देते. तीन ह्याच्यावरूनच समजलं असेल ना की तीन ताट वरती गेले बोलण्याच्या ह्याच्यातून. आणि आता
ताक.
ताक
थांब, दोन्ही हात लागेल, खूप जड आहे.
दाखव, सोड बघूया.
काकी आली बघ.
काकी आणतो वरती, थांबा.
इथं वर राहते.
हा वरतीच राहा, वरतीच राहा, कारण हे ग्लासेस आहेत ना.
आता बघा वाजले किती माहिती आहे का? साडेसात झाले आणि आता मार्केटमधून आले आहेत दोघं जण. बघूया काय काय आणलंय.
एक हातात एक हातात भाजी मार्केट आणि एक हातात डीमार्टचा मार्केट.
हा, दोन्ही पण केला एक साथ.
हो, म्हणजे आता काही आता सेपरेटली सेपरेटली जाऊच नाही शकत.
हा,
काय काय आणलं तुम्हाला दाखवतो बघा सर्व.
नवीन काहीतरी दिसतंय.
डीमार्टमध्ये गेल्यावरती पीठ पण घेतला, दळायला ठेवला, मग भाजी घेतली, असं केलं.
हा हा
आणि पीठ जरा हे झालं तर आतमध्ये जाऊ दे.
हा,
घरात बाकी सर्व सांग दाखवतो बघा तुम्हाला.
नवीन काहीतरी दिसतंय मला ब्रेड सारखा.
ब्रेड आणल्यात, ब्रेड. चहा बरोबर मला चहा आणि ब्रेड कशाबरोबर, साजूक तुपाबरोबर किंवा मस्क्याबरोबर पण आपण खाऊ शकतो.
होय. हा
आता हे भाज्या कसे उद्या आपले जे गेस्ट आहे सर्व रात्री डिनर आहे, उद्या लंच पण नाही, ब्रेकफास्ट पण नाही, काहीच नाही आहे.
हा
तर हे जेवढे आणलेत ना हे भाज्या बघ, सर्व भाज्या हे सर्व आपल्यासाठी मिक्स आणलेत, कारण आपण कारली बिरली देत नाही ना, आणि
हा, हे सर्व भाज्या.
हम्म.
होय.
बाकी बटाटे. तर हे सर्व दाखवायची एवढी काय गरज नाही.
हा, नाही.
हे बघा मिक्समध्ये भाज्या सर्व, भेंडी, कारली, फ्लावर, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व.
हा,
हे भाज्या दर दिवशी किंवा दोन दिवसांनी एवढ्या भाज्या लागतात आम्हाला.
अच्छा.
आणि इथे दूध आणि दूध दही आणलेलं आहे, हे पण जाऊ दे आतमध्ये.
हे दूध दही
आणि त्यासोबत त्यासोबत डीमार्टवाल्यांनी हा डब्बा फ्री दिला आम्हाला.
डबा फ्री नाही दिला असेल.
मग एवढी किंमत आहे बा इकडे.
हा,
हे डब्बा असं, हे डब्याच्या आतमध्ये डब्बा आहे. डब्बे में डब्बा,
डबे डबे पाच
पाच सेट आहे, पाच.
डब्बे में डब्बा, डब्बे में केक.
डबे
हा तू म- काय?
मध्ये काहीतरी ठेवायला लागतो ना फ्रीज मध्ये.
काजल मेरी करोडो में एक.
काय म्हणतो?
पहिली लाखोमध्ये होती ना, आता बाकीचे लाख बघितले काय कामाचे नाही, तर ही काही चांगली आहे.
हा हा. <laughs>
डब्बे डब्बे में हा हिला बाबी
या माझं डब्बा आहे. माझं डब्बा.
तिला आतेसारखी सवय आहे तिला डब्बे म्हणजे आतेपाशी आतेला पण डबे आवडतात, काय ना काय भांडी आवडतात प्लास्टिकची.
गपून. हा,
नाही ते काय आहे, बरंच काय काय ठेवावं लागतं ना.
आणि काजलला कसं ना, असं काजल माझ्याबरोबर असली ना, अशी सुटली ना कधी, तुम्हाला सांगतो कधी पण असं हजबंड वाईफमध्ये होतं का तुम्ही मला सांगा.
हा
आता मी मी व्यवस्थित असतो हिच्या बाजूला, मी चमचे आणि ताटा बघत बसलो,
काय पण.
हा.
मॅडम गेली तिकडे आणि काय काय उचललं बघ,
आणि तुझी
नाही, मी तुला विचारूनच गेलीये बाबू.
हे बघ, हे बघ.
मी तुला विचारूनच गेले.
पण एक घ्यायला सांगितलेलं तुला.
एक नाही सांगितलं, मी सांगितलं ना मम्मी आणि मला घ्यायचे.
अच्छा, मम्मीचं नाव.
<laughs>
हे किती आणलेत बघ, दाखव, एक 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 उघडून दाखव हे.
असे पण नाही की जाम कॉस्टली आणले, साधे डिलिव्हरी साठी आणलेत मी.
साधे आणले.
चांगली गोष्ट आहे. नाही बरोबर आहे. नाही काजल आमची जास्त खर्च करू देत नाही, थोडंसंच खर्च करते, जास्त काय
मग
हा, काजल कंजूस आहे एक नंबर.
करत. हां,
दोनशे रुपयाचा एक टॉप आहे तो फक्त.
हा,
तसे पाच आणले म्हणजे झाले हजार रुपये.
नाही, ते मम्मीचे दोन आहेत.
बघा टॉप बघा किती दोनशे दोनशेचे आहे ते, मग छान आहे डेली वेअरसाठी.
हा, डेली वेअर साठी रोजच्याला घालायला, जेवण बिवण बनवतो ना म्हणून
छान आहे. हा, छान आहे.
ते दाखव तीन.
हलक्यातले एकदम.
मीच तिला बोलली होती टॉप आण म्हणून तुला.
हो
ते हे मम्मीच आहे हा वाला एक्सेल, हा आणि तो ग्री ग्रीन.
मला नाही वाटत तो एक्सेल मला होईल.
X X L extra extra large.
हा
हां, आता काजल पहिली बघा मीडियम होती दहा वर्षा अगोदर, मग पाच वर्षानंतर लार्ज झाली, आता ती एक्स्ट्रा लार्ज झाली, मग अजून पाच वर्षानंतर डबल एक्सेल लार्ज होणार ती.
काय? हा हा तुम्हाला येईल.
ठीक आहे.
तुला आणलेस ना, मला नाही आणलेसच चाललं असतं.
नाही, तिने तिला तीन घेतले, तुला दोन घेतले, असे घेतले, पाच घेतलेत ना टोटल?
तिला स्वयंपाक करायला उभी राहायला लागते ना, रोज कपडे खराब होतात.
हो बरोबर. हम्म. नाही, छान आहेत असे डेली वेअरसाठी लागतातच.
छान आहे.
आम्हाला आम्हाला कसे टी शर्ट्स लागतात तसे तुम्हाला टॉप लागतात.
होय. हा तसे ते लागतात.
बरोबर आहे.
माझ्या ह्याला काय काय लागलेलं, हळदचे डाग, ह्याचे डाग, त्याचे.
आणि आज पण नारळ आणले.
हो, रोज आणि नारळ लागतातच, नारळ नारळशिवाय होतच नाही काम.
आलं लसूणची पेस्ट, लसूण एवढी महाग झाली आहे.
हो. हॅलो. हां हां, बोला ना. हां, लावतो लावतो, हॅलो. ओके.
नारळ
नारळ असत खाली सगळे.
नारळ किती आहे? नऊ आणलेत नारळ परत.
नऊ नारळ आहेत आणि आलं लसूणची पेस्ट, कारण लसूण खूप महाग झाली आहे ना.
आणि ते सर्व बाकी बाकी काय काय लागणार तुम्ही बघा सर्व.
वाल आणले.
हे जनरल शॉपिंग झाली, म्हणजे साधं पण घ्यायला गेलो तरी एवढी शॉपिंग करावी लागते. हे नाही केलं तर उद्या काय तरी कमी पडणार.
होय.
हम्म.
थोड्या दिवसांनी बघा, जेव्हा मला माहिती पडेल की आता डिसेंबर महिना आला आणि मे महिना आला आहे, तर ऑलरेडी वीस वीस पंचवीस पंचवीस नारळ मागवायलाच पाहिजे.
मागवायलाच पाहिजे.
जसे आपण बिसलरी कसे आता लॉटमध्ये मागवलेत.
होय.
चला, इथे बघा, आज आमच्या घरी आप आपल्या सर्वांसाठी बनतो आहे साधा सुधा पुलाव.
आज आमच्या घरी साधा सुधा पुलाव.
recipe आज तुम्हाला दाखवणार आहे. पण आता काजलने केसांना हात लावले तर हात धुवून या, जावा जावा, हात धुवून या आता.
उप सॉरी, चुकून चुकून झालेले आहे हे कार्य.
हां, ओके. तर आज आम्ही तुमच्या समोर पेश करत आहे काजलची साधी सोपी पुलाव recipe, घरगुती, जी घरात मंची.
घरगुती आणि तिच्या मनची.
मंची
हा म्हणजे तिच्या मनाची.
व्हेरी व्हेरी क्रंची. तर इथे बघा, मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. साहित्य मी तुम्हाला जसं मी टाकते तसंच दाखवते. थोडंसं तेल घेतलंय आणि इथे आपण मस्त थोडंसं तूप घेऊयात.
साजूक तूप कसं घेऊया?
साजूक तूप नाजूक हाताने, नाही काय असतं असंच ना काहीतरी, जाऊ देत जास्त.
हा. काहीतरी बोल.
तुझ्या ना आता माझं खूप तापली कढई, कढई नाही हे आपलं कुकर.
तू कर.
आता इथे मी तेजपत्ता टाकते थोडा,
ओके.
चार काळी मिरी. असं स्पीडमध्ये आपलं काम असतं. चार लवंग.
एवढ्यात झाला असता तिचा भात.
झालं असतं कधीच.
हां,
इथे कांदा चॉप केलाय मी दोन उभे आणि एक मिरची आहे ते टाकते. टमॅटो पण टाकते आता.
आला ना आवाज? असा आवाज यायला पाहिजे.
चार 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 चार.
इथे बघा आता कांदा जरा गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आणि टोमॅटो पण चांगले असे स्मॅश व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपण परतवायचं त्याला चांगलं.
आता तुम्हाला एक सांगतो, तिने ज्या कॉम्बिनेशनमध्ये जे गरम मसाले टाकले आहेत ना त्याचा सुगंध एकदम छान आला.
हा.
म्हणजे हे जे टाकले तेवढेच टाका, ओव्हर केल्याने ना ते एकदमच बिघडून जातं सगळं.
हां, कारण की कसा माझा भात थोडा आहे ना, आपल्या तिघांसाठीच मी बनवते, म्हणून थोडेच खडे मसाले.
हो.
आणि आपण गरम मसाला वापरणार आहे तर त्यात ऑलरेडी असणार आहे.
तू भाज्या काय काय घेतलेस ते दाखव.
हां, आता ते मी दाखवते.
तू बघ काय काय घेतले. फ्लावर, हिरवे वाटाणे आणि फरसबी.
फ्लावर, बीन्स घेतलेत आणि बटाटे. बटाटे दडलेत आतमध्ये,
हा.
बटाटे लपलेत आतमध्ये.
लपले. आणि इकडे मी सोयाबीन घेतलेत.
आणि सोयाबीन.
हां.
आता कसं मार्गशीर्ष आहे ना, तर ते आपण खाऊ नाही शकत ना, तर त्याचा
ते ते म्हणजे
म्हणून हे
स्वाद ह्याच्याने घ्यायचं.
असं झालं की हॅरी पॉटरमध्ये वॉल्डमॉर्टचं नाव घ्यायला कसं झालं ते, म्हणजे नाव पण घेऊ नाही शकत आपण चिकन मटनचं.
हो, नाही नाही नाही,
बघितलं लगेच नाही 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 नाही.
म्हणून मी सोयाबीन घेतलेत.
हा म्हणजे सोयाबीनचाच वास सुगंध तुम्ही.
सगळ्यांचा मान राखावा म्हणून.
ओके.
हा, आपण इथे आता आपली भाजी टाकूया सगळे.
आणि त्यासोबतच पुलावला आज पुलावचा भात आहे का?
नाही, हे
नाही का?
आपले आपले गॅसचे तांदूळ असतात ना, ते घेतले तिने.
हां हां.
आपला जो जिरा राईस आहे ना, जरा
आता
जिरा राईस.
लांबच आहे.
मला एक सांगा, गॅसचे भात आणि आपला भात मग कोणता असतो?
आपला भात म्हणजे तोच आपला
आपला साधा भात,
आम्ही साधा, आम्ही साधे माणसं, आम्ही साधा भात खाणार.
भात. साधा भात खातो.
डाऊन टू अर्थ लोक
तुम्हाला हायफाय भात देतो आम्ही.
होय.
हा.
हायफाय भात, हायफाय लोकांसाठी. इथे बघा मस्त आता भाजी पण आपण टाकली आहे. आता चांगली भाजी आपण परतवायची, जरा शिजू द्यायची भाजी आपण, लगेच भात बीत मसाला वगैरे काय टाकायचा नाही. आता मी चांगली भाजी शिजू
शी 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 शिजू का?
शिजून.
शिजू देते. म्हणून मी ना बोलते की तू व्हिडिओ नको बनवू, कारण की मी माझं पटापट करून टाकते. हा बोलतो मी,
नाही, व्हिडिओ पण व्हिडिओ का बनवायला सांगतो आता ती एवढी एक्सपर्ट झाली ना जेवणामध्ये की सगळं जेवण पटापट करते.
हां, कारण आता तिला नाही माझी गरज आहे नाही मम्मीची गरज आहे. म्हणजे तिला असं झालं की तिला एकटं सोडलं पाहिजे मैदानात किचनमध्ये.
मम्मीची हा. एकटा सोडला ना की सगळं जेवण कम्प्लीट.
आम्ही शॉक होतो की हे झालं, ते पण झालं आणि ते पण झालं.
हा.
हे बोलतात अंगात भूत घुसलं.
जेवण करायचं म्हणजे तिला असं जर सोडलं ना की तीन चार दिवसाचं पण जेवण बनवून ठेवाल साईडला.
बनवून ठेवेला.
ती ती तशी करत नाही, पण व्यवस्थित एक दिवसाचं पटकन. आणि ती आ- कंटाळा पण.
तिथं जेवण करायला कंटाळा नाही करत आता.
हो बरोबर.
आणि इथे बघा
आता म्हणजे पहिली पण नाही करायची.
पहिली येत नव्हतं तिला.
पहिला येत नव्हता पण आता यायला लागलाय ना, आता झटपट पटकन करून मोकळी होते.
हो. बरोबर.
आता इथे बघा मी सोयाबीन पण टाकते. असे दाबून घ्यायचे, पाणी नाही टाकायचं त्याचं, असे ड्राय झाले पाहिजे ते दाबल्यावर.
ओके.
आणि इथे मी सा
आणि ह्याच्यात तुम्ही पनीर पण ऍड करू शकता, पण मी ना ऍड करत आहे.
पनीर पण टाकू शकतो ना?
हो, पनीर पण टाकू शकतो.
ओके, सोया चंक चांगलेच फुगले होते.
हो, फुगलेले. जरा दहा मिनिटं आधी बनवायच्या, दहा पंधरा मिनिटं आधी पाण्यात टाकून द्यायचे, चांगले फुगतात ना, शिजायला सोपे.
हां, नाही तर रात्रभर भिजवाल,
हा हा हा.
नाही.
पीठ व्हायचं त्याचं पीठ.
होय, दहा पंधरा मिनिटं बास आहे.
होय.
तसे तर मी सांगू, सर्व आपले माणसं बनवणार बघणारे आहेत ना, सर्व एक्सपर्ट आहेत.
होय.
उलट तुमच्याकडनं पण आम सर्वांना येतं पद्धत बघतो आपण की एक न्यू जी नवीन सून आहे
होय, सर्वांना येतो बनवायला, पण काय माहिती आहे एक एक एक. हा,
इथे
नवीन कशी
ती
बघा, ह्यांच्या
बनवते.
बनवते कशी आहे.
नादामध्ये मी आलं लसूण पेस्ट विसरली टाकायचं आधी, बघितलं?
बघा.
असं असतं. मी जरा आलं लसूण पेस्ट टाकते.
म्हणजे हे अगोदर टाकलं पाहिजे तेलामध्ये, म्हणजे ते
हो, मग
ते कांदा टाकला तेव्हा
कसं
कांदा टाकला तेव्हा करायला पाहिजे होतं.
टाकायला.
परतलं पाहिजे होतं तिथं
जाऊ दे, चालेल.
हो, जाऊ दे, चालतो.
जाऊन.
चालतं अजून
खाणार आपणच आहे ना.
आता आम्हीच खाणार आहे ना.
भाजी.
हम्म.
आता भाजी अजून शिजवायची आहे ना.
हो, वेळ आहे अजून.
बरोबर.
तिथे आमचं आलं लसूण पेस्ट संपलेलं आहे, म्हणून आम्ही डीमार्ट मध्ये सारखं धावत असतो. <laughs>
आणि हे डीमार्टमधलं buy one get one free आहे बघा हे, बरोबर ना?
होय.
लसूण किती महाग झाली आहे.
अ, तुला सांगू लसूणची भाव साडेतीनशे रुपये किलो आणि आलं म्हणजे हे रिझनेबल भाव सांगतोय, दीडशे रुपये किलो आलं किंवा
हा. बाबा, चाळीस रुपये होता तरी पण आपल्याला महाग वाटायचं.
हो,
मी मी लसूण कशी आणली माहितीये?
आलं.
मला ते दुकानवाले बोलले एटी रुपीज पाव.
मग त्या हिशोबाने eight one eight eight two sixty eight four thirty two, तीनशे वीस रुपये किलो.
हा, दोनशे पन्नास.
मग तू कितीला घेतले? अरे वा, मस्त.
मस्त.
मग
इंडियन काय ते.
म्हणजे sixty two and half K जीला मिळालं तुला.
हो,
हा.
वा वा, छान.
ते ओळखीचे आहेत ना, देतात ते.
हां हां. आणि आपल्या होमस्टेमुळे तुम्हाला सांगतोय, आजूबाजूला काम तर मिळालंच, आजूबाजूला कार्सला टूर तर मिळालीच, त्यासोबत भाजीवाले त्यांनाही भाजी आम्ही त्या एका दुकानातून एवढी भाजी नेतोय ना, ते खूप खुश आहे.
हा,
म्हणजे दर श दिवसाला दोनशे रुपयाची किंवा दोन दिवसाला दोनशे रुपयाची भाजी आहेच.
बरोबर.
म्हणजे महिन्याची भाजी विचार करा किती झाली असेल. काजल, माझ्या हिशोबाने पाच सहा हजाराच्या पण त्याच्याकडनं भाजी घेतो एक पर्सन, एक ग्रुप.
हो, बरोबर.
ओके. आणि इथे आपलं सर्व झालेलं आहे व्यवस्थित.
नाही, भाजी अजून जरा शिजू दे.
हम्म. आणि चला एक प्रश्न विचारूया, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला पण माहिती पडेल. मला विचारलं होतं की मम्मी तुला खायला काय आवडतं?
मला म्हणजे म्हणजे काय खायला आवडतं म्हणजे?
मी सांगू, अं, तांबट्याचं सार, हा
हा, ते
कोकमाची कढी.
पण ते आत कोकमाची कढी, ते दोन्ही बंद आहे आता, कारण आंबट खायला द्यायचं नाही.
सोपंच आहे. खायला नाही.
अं, मग पिठलं भात आवड पिठलं आवडतं आणि वालाची भाजी, आणि
पिठलं आवडतं. वालाची भाजी. आणि काय सोयाबीनची भाजी आवडायची.
पण ते पण आता नाही देत जास्त. आणि आणि मला आवडतं, नाव नाही घेऊ शकत.
ते पण नाही.
<laughs>
<laughs>
मी पण नाही घेऊ शकत.
हा, तुला काय आवडतं ते पण नाव नाही घेऊ शकत. म्हणजे आम्हाला व्हेजमध्ये सर्व आवडतं आणि नॉनव्हेजमध्ये स्पेसिफिक आवडतं असं झालं, पण खातो आम्ही सर्वच.
होय.
हो. आता इथे बघा,
व्हेज आम्हाला भर व्हेजमध्ये हे सुद्धा आवडतं मला, भरपूर आवडतं.
होय, आता मसाले टाकून घे.
आता इथे बघा मी मसाले टाकते. इथे मी बिर्याणी मसाला घेतलाय, हा सिक्रेट मसाला आहे, तो तुम्ही वापरा तुमच्यानुसार, पुलाव मसाला वगैरे.
कोणत्या पण कंपनीचा आणा बिर्याणी मसाला आणि टाका, सोपं.
हा चालेल.
जराशी हळद, लाल तिखट, रेड काश्मीर चिली पावडर, धना जिरा पावडर, गरम मसाला.
झाले मसाले.
तुम्हाला बघा, तुम्हाला पण माहिती आहे, आम्ही आम्हाला सर्वांना पण माहिती आहे जेवणात मसाले बघा, गोव्यातले गेलं तर गोव्यातले मसाले आहे, konkani मसाला कोकणातले तर कोकणातले मसाले आणायचे.
बरोबर.
मेन असतं की तुम्ही किती फ्रेश बनवताय आणि किती ताजं ताजं बनवताय आणि किती आवडीने बनवताय.
हा.
हेच कॉन्सेप्ट आहे सर्व रेसिपीजचा आणि जेवणाचा.
बरोबर.
फक्त तेलाचं प्रमाण माहिती पाहिजे, तेल कमी पण नाही जास्त पण नाही झालं पाहिजे, आणि कधी कुठे काय टाकलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
बरोबर.
बरोबर आहे. हे बघा टॅनिंग दिसते का मम्मी? घड्याळाचा आकार मला फक्त वाईट आहे, बाकी सर्व बघ कसं झालंय.
हा. होय, ते होईल गाडी आल्यावर.
हा काय?
माझं बघ, माझं बघ काय झालं.
<laughs> आणि काजलचे बघा कसं होतं सर्व ड्राय होतं ना सर्व.
ड्राय होतय.
ओके, काय नाही कट.
नको जाऊ दे, कट.
पुलाव बघा, बघूनच एकदम तोंडाला पाणी सुटलंय.
मस्त.
लास्ट टाइम पण बनवलेला नमिता वहिनी मला, मी तिला फोन केलेला, नमिता वहिनी म्हणे मला ठेवा का, मग डब्यात नेक्स्ट डे दिला ना मी, तिथे आलेली, असं खाल्ला, तिला लय आवडला, सगळ्यांना आवडला.
अ, ना.
मग ताजा ताजा खाल्ला असता तर मग मग काय इकडेच राहिली असते वाटतं.
मस्त.
ओके, तर पुलाव एकदम सुंदर होतं आपलं.
आणि आपण जास्त स्पायसी नाही बनवते, मीडियम ठेवतो.
हम्म. चला आता समजा हा पुलाव आम्ही बनवला, बघा गॅसला तर आम्ही व्हेज थाली देतो, तर हा पुलाव बनवला तर नाहीच देणार आम्ही. <laughs> तुम्ही व्हेज थालीच खाते.
व्हेज थालीच खायची काय पुलाव भात खायचा.
काय रोज तर घरी पण खातात.
पुलाव भात जे आपण घरी बनवतोच ना, बाहेर आलो
मग.
सेम प्रोसेस, वेगवेगळ्या भाज्या ट्राय केल्या पाहिजे.
की सगळं कसं वेगवेगळं ट्राय करतो आपण. हो, पुलाव भात काय सोपा आहे.
आणि इथे बघा मम्मी, तोपर्यंत हे असं जरा पुसून टाक.
हा.
गोल्डन तीन नॉनव्हेज, सिल्वर दोन नॉनव्हेज, हे पुसून टाक.
हे पहिलं आहे ना लिहिलेलं.
हे पहिलंच आहे. हां, गॅप आहे ना आपला आता.
होय.
ओके, तर हे पुसून टाक आणि त्यासोबतच आता पाणी टाकायचं आपल्याला.
आता इथे मी भात टाकते.
वा वा, एकदम छान.
असं होऊ शकतं केअरफुली. इथे मी एक आणि अर्धा घेतलाय, आमच्या तिघांपुरतंच घेतलाय मी.
आणि आता याला किती शिटी काढायचे?
चार चारमध्ये भात होऊन जातो माझ्या कुकरमध्ये.
चार शिटी काढले की बस.
आता तुमच्या कुकरमध्ये किती होतो मला माहिती नाही ना.
हम्म.
तीन तीन चारमध्ये होऊन जातो तसं तर, तीन चार मध्ये होऊन जातो.
हा, तीन शिट्या काढल्या तरी होतो.
तर झाली आपली recipe आता.
येस, चवीनुसार मीठ, नाही तर जेवण कोणी जेवणार नाही.
तर अशा प्रकारे
<laughs> मीठ राहिला.
चवीनुसार मीठ.
नाही तर म्हणजे काजलने मीठ नाही टाकला.
होय, आलं माझ्यावर सगळं. मीठ टाकलं.
मग बनवते तूच ना, तुझ्यावर येते ना सर्व. हाच हाच एक रिझन आहे की जेव्हा गेस्टसाठी जेवण बनत असतं तेव्हा शूटिंग जास्त का नाही recipe करत का माहिती, ते बनवणारे पण घाबरतात मग
हा,
घाबरतात म्हणजे विसरतात, विसरतात.
आणि गोंधळ होतो, गोंधळ विसरायला होतात आणि गोंधळ होतं मध्ये ते कॉन्शियस होतात, ते कसं आपल्या नादात बनवत राहतात, पण मी शूटिंग चालू केल्यावर मध्ये विसरायला, म्हणून कधीतरी recipe आम्ही तुम्हाला वेगवेगळी दाखवू.
भीती पण वाटते.
आणि इथे बघा सर्व झालेलं आहे.
आता आपण याला कोथिंबीर टाकूया ह्याच्यावर. बघा, आपला कुकर थंड झालेला आहे आणि आपला भात पण रेडी आहे.
आपले
One two three.
हवा बघा, वा वा. आणि बघा वर सर किती मस्त आलं, सर्व सोयाबीन वरती आले तर.
हम्म, मस्त ना?
वा वा, सुगंध किती छान आला ना, एकदम सुंदर सुगंध आलेला आहे.
हा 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 हा.
आता जरा आपण ढवलूया त्याला.
हो,
वा वा वा, छान. आणि असं तुम्हाला भेटलं पाहिजे बघा, सॅलड, लोणचा, पापड आणि भात, सॅलड, लोणचा, पापड आणि भात.
भात पण मस्त सुटसुटीत झालाय बघा.
वा वा, एकदम मस्त. चला वाडा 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 पटकन वाडा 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 पट पटकन.
आता जास्त नको मी हे करायला, वाढते आता मी.
तीन जणांना तीन थाली आम्हाला बघा, एक दोन आणि तीन. या तुम्ही पण जेवायला आमच्या बरोबर. Bye bye.
Bye bye.